राजे भोसले, ज्या माऊलीच्या कुशीतून या स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजा शिवछत्रपती, ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावरती पेललं ते राजा शंभू छत्रपती, या चारही महापुरुषांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. सन्मान्य व्यासपीठ, शिक्षक वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. मी आज तुमच्यासमोर शिवजयंतीच्या निमित्ताने जे काही माझे मनोगत मांडणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, या कार्यक्रमाची भव्य दिव्य शोभा बघून दोनच ओळी आठवता. कोण ते आकाश तू आम्हा नेले कुठे, कोण ते आकाश तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे राहिले कुठे, या भराऱ्या या पाखरांची वंदना, ए शिवराया ऐक तुझ्या लेकरांची वंदना, ए शिवराया ऐक तुझ्या लेकरांची वंदना. मित्रांनो, आता शिवभक्ती हा शब्द ऐकता असं वाटू लागतं की आम्हाला म्हणावं लागतं की शिवभक्ती आता टेम्पररी होत चालली, कारण 19 फेब्रुवारी आल्यानंतर सर्वांचे रिंगटोन चेंज, सर्वांचे वॉलपेपर चेंज, सर्वांचे स्टोरी चेंज, इंस्टाग्रामच्या त्याच्यानंतर सर्वांचा रिंगटोन सुद्धा चेंज होतात. त्यानंतर 19 फेब्रुवारी गेली तर हा शिवरायांचा मावळा दुसऱ्या दिवशी कंपनीला कॉल करून सांगतो की मला माझी डायलर टोन रिंगटोन चेंज करायची आहे. आणि याच्या डायलर टोन रिंगटोनला गाणं कोणतं असतं? मुझे छोड के जो तुम जाओगे बडा पछताओगे. दुसऱ्या दिवशी याचा बाप त्याला कॉल करतो आणि त्याचा बाप त्याचं हे गाणं ऐकतो, तर त्याचा बाप ऐकतो की मुझे छोड के जो तुम जाओगे बडा पछताओगे. त्याच्यानंतर याचा बाप सुद्धा म्हणतो की याला जन्माला घालून खरंच पछतावलोय. मित्रांनो, मध्यंतरी एक वाक्य खूप फेमस झालं, त्याचे वॉलपेपर निघाले, टी शर्ट निघाले, त्यांचे स्टेटसही लावण्यात आले, शिवप्रेमींनी त्यांची बॅनरबाजी केली. ते वाक्य म्हणजे हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा. अत्यंत चुकीचं वाक्य आहे मित्रांनो, कारण हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे नाही तर 18 पगड जाती धर्मांचे राज्य व्हावे आणि ही स्त्रींच्या अगोदर मातोश्रींची इच्छा होती, यामुळे हे स्वराज्य निर्माण झालं. मित्रांनो, परंतु अत्यंत शोकाची बाब आहे की ज्या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये आपल्या आईसाठी ज्या महाराजांनी आपलं आयुष्य समर्पित केलं त्यांच्या परस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये आज जिजाऊंच्या आणि शिवरायांच्या नावाने सर्वात जास्त वृद्धाश्रम दिसतात. मित्रांनो, याचे वर्णन करताना एक कवी खूप छान लिहितो की एक रेलेली मुलं आणि दोघाची वाटणी, बाप परत सात माय गोट्याची धनी, बाप परत सात माय गोट्याची धनी. मित्रांनो, तायफिस्टन नावाचा इंग्रज लेखक लिहितो की आम्ही 6,500 मैल लांबीवरनं आम्ही इंग्लंड नावाच्या देशातनं मुठभर इंग्रज आलो आणि अडीच 2,250 मैल लांब आणि 1,500 मैल रुंद अशा भारत हिंदुस्थानावर आम्ही 150 वर्ष राज्य केलं. आमचं आम्हाला समजलं नाही की आम्हाला शक्य कसं काय झालं. कारण इथल्या माणसांकडे शक्ती नाही असं नाही, इथल्या माणसांकडे सामर्थ्य नाही असं नाही, इथल्या माणसांकडे बुद्धी, चातुर्य, धाडस नाही असं नाही, परंतु ह्या सर्वांचा वापर देशासाठी करायचा असतो हेच इथली माणसं विसरली. आणि इथल्या एकच माणसाला ते समजलं, त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याच शिवाजी महाराजांना इथल्या मातीतली लोक विसरायला लागली, यामुळे आम्हाला इतक्या वर्षी इथं राज्य करता आलं असा हा इंग्रज लेखक लिहितो. मग आपण आपल्या मनाला आपण प्रश्न विचारला पाहिजे की आम्ही शिवरायांचे विचार का विसरत चाललो आहे. मित्रांनो, रॉयच्या कार्यालयात एक इंग्रज अधिकारी येतो, अरिस्टॉटल नावाचा, आणि तो शिवरायांच्या मावळ्यांना प्रश्न विचारतो की तुमच्या महाराजांनी इथवर हे सर्व नेलंय, परंतु तुमच्या महाराजांचं स्वप्न काय, तुमच्या महाराजांचं ध्येय काय, तुमच्या महाराजांची महत्वाकांक्षा काय? तर तो रॉयच्या कार्यालयातील अधिकारी त्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणतो, आमच्या महाराजांचं ध्येय, आमच्या महाराजांचं स्वप्न, आमच्या महाराजांची महत्वाकांक्षा ते एकच, सिंधू नदीपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत, अहद तंजावरपासून ते तहद पेशावरपर्यंत अखंड साम्राज्य उभं करायचं आणि त्यावर भगवा डौलाना फडकवायचा, हेच आमच्या महाराजांचं ध्येय आहे. यानंतर मित्रांनो, एकदा जेव्हा शिवाजी महाराज आग्रा भेटीला गेले असताना तेव्हा भर दरबारात औरंगजेबाने संभाजी महाराजांना प्रश्न विचारला की आम्ही जाणून आहोत की तुम्ही अत्यंत कुशाग्र मल्ल आहात, तुम्हाला मल्लविद्येची विद्या अवगत आहे, तुम्ही चांगले मल्ल आहात, तर आमच्या दरबारात देखील चांगले चांगले मल्ल आहेत, तुम्ही त्यांच्याशी एखाद्याशी कुस्ती खेळाल का? तसा कडाडला छावा आणि म्हणाला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. कारण मित्रांनो, हे रक्त होतं ते फक्त शिवाजी महाराजांचं. मित्रांनो, शिवाजी महाराज कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी शहाजी राजे व्हावं लागतं. संभाजी राजांसारखा शूरपुत्र कोणाच्याही पदरी येत नाही, त्यासाठी शिवाजी महाराज बनावं लागतं. तुकाराम महाराज कोणाच्याही अंगणात खेळत नाही, त्यासाठी आपल्याला कोल्होबा व्हावं लागतं. ज्ञानेश्वर माऊली कोणाच्याही घरी जन्म घेत नाही, तर त्यासाठी आपल्याला विठ्ठलपंत बनावं लागतं. मित्रांनो, आपला बाप कोण असावा हे आपल्या हातात नसतं, पण आपण कोणाचा बाप व्हावं हे आपल्या हातात असतं. असा आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपल्या ठसा या मातीमध्ये उमटवणारा, ना भूतो ना भविष्यती असं कार्य करून गेलेला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या कार्याचे वर्णन करत असताना मित्रांनो, इथल्या मातीत जन्माला आलेल्या एकाही मुलाला सांगावं लागत नाही की शिवाजी महाराज कोण होते. इथल्या मातीतल्या एकही मुलाला सांगावं लागत नाही की शिवाजी महाराजांनी काय केलं. यामुळे शिवाजी महाराजांनी काय केलं, तर जणू काही इथं जन्माला येणाऱ्या मातीतल्या प्रत्येक मुलाच्या याच्यावर माती जन्मतः शिवाजी ही तीन अक्षरं कोरून त्याला जन्माला घालते की काय, एवढा असा जादू या राजाची आहे. शेवटी जाताना एवढंच म्हणतो की किसी के पेट से सांप पैदा होता है तो किसी के पेट में से पाप पैदा होता है, लेकिन माँ साहब जिजाऊ के पेट में से बापों का बाप पैदा हुआ था. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जयपती, सुवर्ण रत्न श्रीपती, न्यायालंकार मंडित, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वैशिष्ट्य, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी राजा श्री छत्रपती महाराजांचा.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर नृत्यासाठी, शिवबा राजा या नृत्यासाठी आहेत विद्यार्थी समर्थ बोबडे, आयुष भालेकर, श्याम चव्हाण आणि त्याचे सहकारी.